काँग्रेसचा अंतर्गत सर्वेसुद्धा पुढे आला आहे. त्या सर्वेमध्ये काँग्रेस सरस दाखवली जात आहे महाविकास आघाडीमध्ये.
नाही, सर्व ते सर्वे येत आहेत ते स्वतंत्र एजन्सीच करतायत आणि त्यामध्ये काँग्रेस पुढे दाखवलं होतं, ही वस्तुस्थिती आहे. महाविकास आघाडी म्हणून आम्ही चर्चा सुरू झालेली आहे. 2 बैठका आमच्या झालेल्या आहेत. लवकरच काही बैठका होऊन आम्ही आमच्या जागा निश्चित करू आणि त्यानंतर उमेदवारांच्या बाबतीतले निर्णय घेऊ.
साहेब,
वंचित बहुजन आघाडी आपल्यासोबत येईल असं तुम्हाला वाटतं?
अजून तर काही चर्चा आमची नाही.
अजित पवार सत्तेत महायुतीत सोबत आहेत आणि पुतळ्याचं राजकारण करू नये म्हणून महायुतीतले पक्ष सांगतात, मात्र आज अजित पवारांच्या पक्षाकडूनच पुतळ्याच्या संदर्भात राष्ट्रवादी अजित पवारांची रस्त्यावर उतरलेली आहे.
नाही, राजकारण करू नये हे समजू शकतो, परंतु जी अवहेलना छत्रपती शिवाजी महाराजांची झाली, त्यांच्या पुतळ्याची झाली, ही अत्यंत दुःख देऊन जाणारी, वेदना देऊन जाणारी, महाराष्ट्रातल्या जनतेला वेदना देऊन जाणारी गोष्ट घडलेली आहे. हे कोणाला नाकारता येणार नाही. त्यामुळे प्रक्षोभ होतो, त्याला राजकारण म्हणण्याचं काय कारण आहे? किंवा आम्ही पाहतोय का परवा जे मुलींवर झालेल्या अत्याचारात लोक रस्त्यावर आले, याला कसं राजकारण म्हणता येईल? कशालाही राजकारण म्हणण्यापेक्षा लोकांचा प्रक्षुब्ध भावना ज्या आहे महायुतीच्या संदर्भात, ह्या आपण लक्षात घेतल्या पाहिजे. प्रचंड नाराजी लोकांमध्ये आहे.
बाळासाहेब, 6 फुटाचीच परवानगी जी आहे ती या पुतळ्याची मागण्यात आली होती आणि असं कला संचालनालयाने सांगितलेलं आहे, 6 फुटाची परवानगी मागण्यात आली होती.
नाही, अनेक अनेक गोष्टी आहेत त्या. खरं सांगतो, याच्यामध्ये अनेक चुकीच्या गोष्टी आहेत. यांचं भारतीय जनता पक्षाचं, त्यांच्या नेत्यांचं, त्यांचं प्रेम किती वेगळी आहे आपल्या राष्ट्रीय पुरुषांच्या बाबतीतल्या, हे लक्षात येतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात, मतं मागतात, परंतु त्यांचा बेगडीपणा, त्यांच्यामधला मनातला बेगडीपणा आहे, खरं प्रेम नाही त्यांचं, खरी श्रद्धा नाही आहे, ते सिद्ध केलं त्यांनी.
शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाडांची गाडी पोलिसांनी धुतलेली आहे. नवा एक वाद जो आहे तो पुन्हा निर्माण झालेला आहे.
दुर्दैवी गोष्ट आहे खरं म्हणजे. आम्ही पाहतोय की अलीकडच्या याच्यामध्ये प्रचंड अहंकार सत्तेचा निर्माण झालेला दिसतोय, त्यांच्या आमदारामध्ये झालेला दिसतोय, त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झाला. ही गाडी धुतली पण काहीतरी त्यांचे कार्यकर्ते अंगावर गाड्या घालतात नागरिकांच्या, हे आपण पाहिलेलं आहे. आणि ती वाचवायला परत हे सत्ताधारी जात आहेत. भयानक स्वरूप हे महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्रामध्ये प्रचंड नाराजी ह्या सर्व महायुतीच्या तिन्ही घटकांच्या विरुद्ध आहे आणि ती आपल्याला प्रत्यक्ष मतदानामध्ये पाहावयास मिळेल.
महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला कसा असेल? काँग्रेस किती जागा लढेल, शरद पवार गट आणि शिवसेना?
आणि आमचे मित्र आहेत, आमच्या तिघांच्या शिवाय मित्र आहेत. आम्ही सगळ्यांनी एकत्र बसू, समजून उमजून जे निवडून येण्याची क्षमता आहे त्याला आम्ही तिकीट देऊ आणि त्याच्यातून आम्ही मोठा विजय मिळवू.
किती काँग्रेस जागा मागणार आहे तसं?
नाही, जागा मागण्यापेक्षा विजयी किती होतील त्या पद्धतीनं आमचे राहतील, त्यामुळे त्याच्यावर जागा किती, आकडा याला महत्त्व नाही. परंतु एक गोष्ट सांगतो की जे आमचा महाविकास आघाडीचा विजय असेल तो विधानसभेमध्ये आपल्याला 180 जागेपेक्षा जास्त झालेला दिसेल.